नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. एका वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही कांद्याची पात बनवून दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मी इथे कांद्याची पात स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यातल्या त्यात मी इथे छान अशी कटिंग करून घेतलेली आहे आणि शेवटचे जे द देठं असतात ते सुद्धा आपण छान असे बारीक जाडसर कटिंग करून घेणार आहोत आणि थोडेसे दोन तीन कांदे कांद्याच्या पातीचे यामध्ये आपण ॲड करणार आहोत, जेणेकरून कांद्याची पात अतिशय चविष्ट लागते. तर अशा पद्धतीने मी कटिंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, कांद्याची पात बनवण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे कांद्याची पात आणि दुसरं म्हणजे अर्धी वाटी बेसन. तर या दोन वस्तूपासून आपण कांद्याची पात बनवणार आहोत. तर चला तर बघूया.
तर मित्रांनो, गॅसवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये मी एक पळी तेल घालणार आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरं ॲड करणार आहे. जिरेची छान अशी फोडणी दिल्यानंतर आपण यामध्ये कांद्याची पात ॲड करणार आहोत. कांद्याची पात छान अशी परतून घ्यायची आणि याच्यातलं संपूर्ण पाणी पाणी आपण आटून घेणार आहोत आणि अगदी थोडंसं पाणी शिल्लक ठेवणार आहोत भाजीमध्ये. तर यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ ॲड करते, अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, अर्धा चमचा लाल तिखट ॲड करणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे.
छान असं पाणी आटलं गेलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची आहे आणि हे संपूर्ण एका ठिकाणी असं गोळा करून घ्यायचं. आता यामध्ये जसं लागेल तसं बेसन पीठ घालणार आहे. मी आधी एक चमचा बेसन पीठ ॲड करते. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणखी एक चमचा बेसन पीठ मी याच्यात ॲड करणार आहे. तर मित्रांनो, मला कंप्लीट तीन चमचा इथे बेसन पीठ लागलेला आहे. छान आता हे मिक्स करून घ्यायचं. याची एक वाफ काढून घेऊया. तर एक वाफ काढून घेऊया. अशा पद्धतीने मित्रांनो आपली कांद्याची पात
तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.